नमस्कार, आज आपण एका अशा सणाबद्दल बोलणार आहोत जो संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर चला या सगळ्या गोष्टींना एकत्र जोडून पाहूया आणि मकर संक्रांती या सणामागचा खरा अर्थ काय आहे तो समजून घेऊया.
बरं, सुरुवात करूया या सणाच्या नावापासूनच, कारण नावामध्येच त्याचा खरा अर्थ दडलेला आहे.
आणि गंमत म्हणजे हा सण थेट आपल्या आकाशाशी म्हणजे खगोलशास्त्राशी जोडलेला आहे. या सणाचा मूळ आधारच एक खगोलीय घटना आहे. हो, याच दिवशी म्हणजे साधारणपणे 14 जानेवारीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि इथूनच उत्तरायण सुरू होतं, म्हणजे दिवस मोठे व्हायला लागतात. याच घटनेला वैज्ञानिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. आता खरी गंमत तर पुढे आहे. ही जी आकाशातली घटना आहे ना, ती थेट आपल्या जमिनीवरच्या आयुष्याशी जोडलेली आहे, विशेष करून शेती आणि पिकांशी. महाराष्ट्रामध्ये तर हा सण तब्बल 3 दिवस चालतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. हा दिवस म्हणजे हिवाळ्यात आलेल्या पिकांचा, त्या समृद्धीचा उत्सव साजरा करण्याचा दिवस. मग 14 जानेवारीला मुख्य संक्रांत आणि 15 जानेवारीला असते किंक्रांत. असं म्हणतात की या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. आणि भोगी म्हटलं की डोळ्यासमोर येते ती खास भोगीची भाजी. हिवाळ्यात मिळणाऱ्या सगळ्या ताज्या भाज्या, गाजर, वाटाणा, पापडी, हरभरा, काय काय नाही, या सगळ्यांना एकत्र करून ही भाजी बनवली जाते. म्हणजे बघा, एक प्रकारे आपण निसर्गाचे आभारच मानत असतो. पण थांबा, संक्रांत फक्त निसर्ग आणि शेतीपुरती मर्यादित नाही. हा सण आहे माणसांचा आणि त्यांच्या नात्यांचा. आणि या सणाचं सगळं सार, सगळं तत्वज्ञान ते या एका वाक्यात सामावलेलं आहे. म्हणजे बघा, एकमेकांना तिळगुळ द्यायचा आणि त्यासोबतच मनातली सगळी कटुता, जुने वादविवाद विसरून जायचे. गोड बोलून नात्यांची नव्याने गोड सुरुवात करायची. किती छान कल्पना आहे, नाही का? आणि हा सण कुटुंबातल्या प्रत्येकासाठी काहीतरी खास घेऊन येतो. विवाहित स्त्रिया एकत्र येऊन हळदीकुंकवाचा कार्यक्रम करतात. नवीन लग्न झालेल्या जोडप्यांसाठी तर पहिली संक्रांत खूपच खास असते. आणि लहान मुलांसाठी, त्यांच्यासाठी असतं बोरन्हाण, ज्यात त्यांच्यावर बोरं, कुरमुरे, चॉकलेट्सचा जणू वर्षाव केला जातो. पण थांबा, काळे कपडे सणासुदीच्या दिवशी? हे थोडं विचित्र वाटत नाहीये का? कारण एरवी आपल्याकडे सणांना काळा रंग अशुभ मानतात. मग संक्रांतीलाच काळे कपडे का घालतात? तर यामागे एक साधा सोपं पण खूप महत्त्वाचं वैज्ञानिक कारण आहे. काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. त्यामुळे हिवाळ्याच्या या दिवसांमध्ये शरीर उबदार राहतं. बघा, किती प्रॅक्टिकल विचार आहे आपल्या परंपरांमागे.
आणि आता येऊया त्या गोष्टीकडे ज्याच्याशिवाय संक्रांतीचा विचारच करता येत नाही, पतंग.
संक्रांतीच्या दिवशी आकाश अक्षरशः रंगीबेरंगी पतंगांनी भरून जातं. लोक घराबाहेर पडतात, कोवळ्या उन्हाचा आनंद घेतात आणि पतंग उडवतात. सगळीकडे एक वेगळाच उत्साह असतो. पण हा जो आनंद आहे, हा जो उत्सव आहे, त्याची काही किंमतही मोजावी लागते का? दुर्दैवाने या सुंदर परंपरेमुळे आज काही गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. मुख्य समस्या आहे ती धारदार मांजाची, विशेषतः नायलॉन मांजाची. या मांजामुळे आकाशात उडणाऱ्या अनेक पक्ष्यांना गंभीर इजा होते, कित्येकांचा तर जीवही जातो. आणि म्हणूनच हा उत्सव अधिक जबाबदारीने साजरा करण्याची गरज आहे. नायलॉन मांजा टाळून साध्या दोऱ्याचा वापर करून आपण हा धोका नक्कीच कमी करू शकतो.
आतापर्यंत आपण महाराष्ट्राबद्दल बोललो, पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की हा सण संपूर्ण भारतभर साजरा होतो आणि प्रत्येक ठिकाणी त्याचं रूप वेगळं आहे, जे आपल्या देशाची विविधता दाखवतं.
उदाहरणार्थ, तामिळनाडूमध्ये याला पोंगल म्हणतात, पंजाबमध्ये लोहरी, तर गुजरातमध्ये उत्तरायण. उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये खिचडी म्हणूनही हा सण ओळखला जातो. बघा, नाव वेगळं, प्रथा वेगळ्या, पण या सगळ्यामागे असलेली भावना मात्र एकच आहे. तर मग या सगळ्या माहितीनंतर या सणाचा खरा मूळ संदेश काय आहे? पुन्हा एकदा या एका ओळीत सगळं काही आलंय. कणभर तीळ, मनभर प्रेम, गुळाचा गोडवा, आपुलकी वाढवा. नात्यांमध्ये प्रेम आणि गोडवा वाढवण्यावर या सणाचा किती भर आहे हेच यातून दिसतं. थोडक्यात सांगायचं तर मकर संक्रांत हा बदलांचा सण आहे, सकारात्मक बदलांचा. निसर्गात होणारा बदल, शेतीत येणारी सुगी आणि आपल्या नात्यांमध्ये येणारा गोडवा. हा एक असा क्षण आहे जिथे आपण निसर्गाचे आभार मानतो, मोठ्या दिवसांचं स्वागत करतो आणि आपले संबंध अधिक घट्ट करतो. आणि जाता जाता एक विचार. गोड बोलण्याचा आणि नाती जोडण्याचा हा जो संदेश आहे तो फक्त एका दिवसापुरता का मर्यादित ठेवावा? तो आपण वर्षभर आपल्या सोबत नाही का ठेवू शकत? कारण संक्रांतीची ही शिकवण फक्त एका सणापुरती नाही, तर आयुष्यभर सकारात्मक बदल घडवण्यासाठी एक मार्गदर्शक आहे.